नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता दिवाळी चालू झाली आहे. तर आता दिवाळीचा झगमगाट, पणतीचा प्रकाश, फटाक्यांची आतिषबाजी, सगळीकडे आनंदाची उधळण असा हा दिवाळी सण. आता वसुबारसच्या दिवसापासून दिवाळी ही चालू झाली आहे हे तर सगळ्यांना माहितीच आहे. दिवाळी म्हटलं की सगळ्यांना उत्साहाचा, आतुरतेचा हा जो सण आहे तर सगळ्यांना एकदम उत्साहामध्ये साजरा होणारा हा सण असतो. तर आता वसुबारस झाल्या दुसऱ्या दिवशी शनिवारी म्हणजे धनत्रयोदशी आहे. धनत्रयोदशी निमित्त आपण बऱ्याच सेवा उपाय करत असतो, कारण की धनत्रयोदशी हा माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. म्हणून मग आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी काही सेवा उपाय करण्याला अत्यंत महत्त्व दिले जाते. आता धनत्रयोदशीला आपण माता लक्ष्मी, भगवान कुबेर, भगवान विष्णू यांची तर आपण पूजा करतच असतो. त्याचप्रमाणे काही वस्तू खरेदी करण्याला पण अत्यंत महत्त्व दिले जाते. तर आता वस्तू खरेदी करण्याबाबत सांगितले जाते की आता समुद्र मंथनाच्या वेळी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पंधरवाड्याच्या 13व्या दिवशी भगवान धन्वंतरी अमृताच्या भांड्यांसह प्रकट झाले. त्यांना मग भगवान विष्णूंचा अवतार मानले जाते. तर आता धन्वंतरी जगाला औषध आणि आयुर्वेदाचे ज्ञान दिले, म्हणूनच मग हा जो दिवस आहे ज्याला आपण धनत्रयोदशी, धनतेरस म्हणून मग साजरा करत असतो. तर आता असे म्हटले जाते की मग आता धनत्रयोदशीच्या दिवशी आपण नवीन वस्तू म्हणा किंवा घरात ज्या इतर महत्त्वाच्या वस्तू लागणाऱ्या आहेत तर त्या आपण वस्तू जर खरेदी केल्या तर देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, सौभाग्य आणि आनंद हा येत असतो. तर त्याचप्रमाणे आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्या घरामध्ये ह्या वस्तू जर खरेदी करायच्याच आहेत, पण त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की त्या व्यक्तीमध्ये सतत भांडणे होत असतात, सतत त्या व्यक्तीला काही ना काही दोष असतात, त्यामुळे मग घरामध्ये आपल्या पैसा येत नसतो. कारण की ज्या घरामध्ये वादविवाद असतील, घराला दोष असतील तर अशा ठिकाणी माता लक्ष्मी कधीच स्थिर राहत नाही, त्या घरातून मग काढता पाय घेत असते. तर हे दोष मग आपल्याला कसे दूर करायचे आहेत, आपल्या घरामध्ये पण संपत्ती टिकून राहावी, पैसा टिकून राहावा प्रत्येकाला वाटत असते, पण त्यासाठी आपल्याला काही उपाय पण करणे महत्त्वाचे आहे. आता धनत्रयोदशीच्या दिवशी आपण ज्या वस्तू खरेदी करत असतो तर त्यामध्ये आपल्याला धने म्हणा किंवा मीठ, हळद, कवड्या, झाडू, घरातील ज्या कोणत्या भांडे असतील किंवा सोने, चांदी ह्या ज्या वस्तू एवढ्या महत्त्वाच्या आहेत की त्या वस्तू खरेदी करण्याला अत्यंत महत्त्व दिले जाते. कारण की धनत्रयोदशीच्या दिवशी आपण या जर वस्तू खरेदी केल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, भगवान कुबेर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करून आणायचं आहे आणि मिठाचा आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर मिठाचा प्रभावी उपाय केल्यामुळे आपल्या घरातील भांडणे, दोष हे तर दूर होतच असतात. आपल्याला वर्षभर धन, पैसा, संपत्ती कमी पडणार नाही. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल की हा उपाय कसा करायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सगळ्यांना सुख आणि समृद्धी देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता आपल्या घरामध्ये लहान मुलं असो किंवा मोठे व्यक्ती असो, प्रत्येकाला काही ना काही दोष असतात, प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही नकारात्मकता असते. तर हे नकारात्मकता दूर होण्यासाठी तर आपल्याला काय करायचं आहे की आता एखाद्या व्यक्तीचा आपल्याला त्रास होत असेल, घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, म्हणून आपल्या घराची प्रगती होत नसते, तर त्यावेळेस मग खास त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी, आपले शरीर शुद्धी करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे. आता कच्चं दूध म्हणजे गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. गाईचं दूध हे अमृत समान मानले जाते, म्हणून आपल्याला हे दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, हे दूध टाकल्यानंतर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याला लागलेले जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, तर ते निघून जाते. तर त्याचप्रमाणे आपल्याला 2 थेंब गंगाजल पण आपल्याला टाकायचं आहे. तर हे जे उपाय आहेत तर दिवाळीमध्ये आपल्याला दररोज करायचं आहे, म्हणजेच की जोपर्यंत दिवाळी संपत नाही तोपर्यंत लहान मुलांसाठी म्हणा किंवा मोठ्या व्यक्तींसाठी, सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करण्याला अतिशय शुभ मानले जाते. नकारात्मकता दूर करण्यासाठी मिठाचा उपयोग केला जातो, म्हणून आपल्याला मीठ खरेदी करून आणायचं आहे. तर मीठ मग आपल्याला कसं खरेदी करून आणायचं आहे, तर तुम्ही खडा मीठ खरेदी करून आणू शकता. जर नाही खडा मीठ भेटलं तुम्हाला तर तुम्ही मग बारीक मीठ खरेदी करून आणलात तरीही चालेल. तर धनत्रयोदशी या दिवशी मग आपल्याला मीठ खरेदी केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धीचा वास होतो, आयुष्यातील आर्थिक तंगी दूर होते. मीठ जे आहे तर हे लक्ष्मीकारक मानले जाते, म्हणून मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ मानतात. यामुळे मग या दिवशी मीठ आणण्याला जास्त महत्त्व दिले जाते. म्हणून तुम्ही इतर कोणत्या वस्तू खरेदी करण्यापेक्षा मीठ हे खरेदी करून आणायचं आहे आणि मग अवश्य तुम्ही खरेदी करायचं आहे. आता याच मिठाचा एक आपल्याला उपाय करायचा आहे, तर तो कसा करायचा आहे, सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपण मीठ खरेदी करून आणल्यानंतर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि आपण धनत्रयोदशीची तर पूजा करतच असतो. आता जरी तुम्ही पूजा नाही केली तरीही चालेल, पण मीठ आपल्याला खरेदी करून आणून आपण देवघरामध्ये पण हा उपाय करू शकता. आता तर काय करायचं आहे आपल्याला, एका वाटीमध्ये आपल्याला हे मीठ घ्यायचं आहे. तर आता हे मीठ आपल्याला वाटीमध्ये घेतल्यानंतर मग काय करायचं आहे, आता ज्यावेळेस आपण हे मीठ खरेदी करून आणल्यानंतर घरामध्ये जेवण बनवणार आहे तर त्या जेवणामध्ये पण आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी हेच मीठ वापरायचं आहे आणि खरेदी करून आणल्यानंतर पूजा करायचं आहे आणि मगच आपल्याला जेवणामध्ये हे मीठ वापरायचं आहे. असे नाही की तुम्ही मीठ खरेदी करून आणायचं आणि मग लगेच जेवणात वापरायचं, तर नाही, अगोदर पूजा करून घ्यायची आहे आणि मग जेवणामध्ये स्वयंपाकामध्ये हे मीठ वापरायचं आहे. आणि जी व्यक्ती करते तर मग त्या व्यक्तीची आपल्याला काय होतं की आर्थिक स्थिती सुधारण्यास पण मदत होत असते, म्हणून असा उपाय करायचा आहे. त्या व्यक्तीमध्ये मग त्या धनामध्ये वाढ होत असते, म्हणून ही महत्त्वाची गोष्ट आपल्याला घरात करायची आहे. तर घरामध्ये आपल्या सतत दारिद्र्य म्हणा किंवा पैशाच्या अडचणी येत असतील, भरपूर कर्ज झालं असेल तर मग 2 काचेच्या वाट्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि पूजा केलेले जिथं कुठं मीठ आहे तर ते मीठ आपल्याला त्या वाट्यांमध्ये थोडं थोडं टाकायचं आहे. आणि घरामध्ये आपल्याला पूर्व किंवा मग उत्तर दिशेला हे जे मीठ आहे तर हे मीठ घरामध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवायचं आहे. आता आपल्या घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा कुटुंबावर सतत कोणते ना कोणते संकट येत असेल किंवा घरात सतत भांडणं होत असतील तर घरामध्ये ज्यावेळेस आपण फरशी पुसत असेल तर त्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे हे जे मीठ आहे तर हे मीठ आपल्याला त्या पाण्यात टाकून फरशी पुसायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच आपल्या घरात जी किरकिर वगैरे होत असेल, घरात एखादी व्यक्ती किरकिर करत असेल किंवा घरामध्ये कलह निर्माण होत असतील तर त्यावेळेस काय करायचं आहे की मीठ घ्यायचं आहे. आता जे पूजेमध्ये आपण मीठ ठेवलं होतं त्यातलं मीठ घ्यायचं आहे आणि एखाद्या काचेच्या वाटीमध्ये हे मीठ आपल्याला थोडंसं टाकायचं आहे. आणि हे मीठ काय करायचं आहे, त्या व्यक्तीच्या बेडरूममध्ये ठेवायचं आहे. आता एका कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे. यामुळे काय होतं की आयुष्यात जे होणारे वादविवाद असतील तर त्या व्यक्तीतील वादविवाद दूर होतात आणि नात्यांमध्ये गोडवा निर्माण होत असतो. म्हणून कधीही मीठ खरेदी करायचं तर मग सायंकाळी आपल्याला 6च्या आत हे मीठ आपल्याला खरेदी करायचं आहे. आता बऱ्याच जण काय करतात की मीठ कधीही खरेदी करून आणतात, पण सायंकाळी 6च्या आतच हे मीठ खरेदी करायचं आहे, कारण की 6 नंतर घरामध्ये मीठ खरेदी करून आणले जात नाही. तर कोणीही आपल्या घरी जर मीठ मागायला आले तर हे मीठ चुकूनही देऊ नये, कारण की मीठ हे लक्ष्मीसाठी मानले जाते. मिठाचे दान हे अत्यंत महत्त्वाचे असते असे म्हटले जाते. परंतु हे जर दान करताना काही महत्त्वाचे नियम असतील तर ते नियम पण आपल्याला पाळायचे असतात. जेव्हा मग आपण मिठाचे दान करतो तेव्हा मग सायंकाळी केले जात नाही. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी मिठाचे दान केले जात नाही. म्हणून तुम्ही ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इतर दिवशी तुम्ही दान करू शकता, पण धनत्रयोदशीच्या दिवशी मिठाचे दान चुकूनही केले जात नाही. तर मग हा मिठाचा जो उपाय आहे, तर हा उपाय कसा करायचा आहे हे तुम्हाला समजलंच असेल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.